आपले सबस्क्रायबर भेटले.
दादा, या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा.
आणि असाच व्हिडिओचा आनंद घेत जा, याच्यात कंटेंट भेटतील.
एक
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एकटा उभा ठाकतो, शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
आपले सबस्क्रायबर भेटले, तुम्ही बघू शकता. हाय करा मित्रांनो. ए तुफान.
तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा स्पेशल असणार आहे. आता दिव्यातमध्येच अ, दिवा महोत्सव चालू आहे, तर आपण आज तिकडे जाणार आहोत. आपले मित्र आहेत, तर आपण खूप तिकडे एन्जॉय करणार आहोत. तुम्ही व्हिडिओला जोडून राहा, तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन भेटेल व्हिडिओमध्ये.
मंडळी, आपण दिव्याला पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता एकदम तुफान गर्दी आहे, म्हणजे रस्ता पूर्ण ब्लॉक केला आहे, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे.
तुम्ही बघू शकता, अ, एकदम तुफान गर्दी आहे. बघू शकता, अ, धर्मवीर मित्रमंडळ आयोजित diva mahotsav दोन हजार तेवीस, आज थर्टी डिसेंबर आहे आणि तुम्ही बघू शकता क्राऊड. आणि आज सॅटरडे आणि उद्या संडे, त्यामुळे लोकांना भरपूर गर्दी असते. त्यामुळे आज उद्या संडे आहे, त्याच्यामुळे लोकांनी भरपूर अशी गर्दी केली आहे. क्राऊड तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
मंडळी, आम्ही जेव्हा एंट्री केली तेव्हा रस्ता पूर्णपणे बंद करून ठेवला होता, अं, म्हणजे रस्ता पूर्णपणे ब्लॉक केलेला आहे, एंट्री देत नव्हते आणि आतमध्ये जायला एंट्रीसुद्धा बंद केलेली. माननीय मुख्यमंत्री eknathshinde येणार होते, त्याच्यामुळे एकदम कडक पहारा होता, त्यामुळे कोणता तिथे अलाउड करत नव्हते. आणि सपोज कोणाला आतमध्ये क्राऊडमध्ये जायचं नसेल तर तुम्ही बाहेर एल सी डी स्क्रीन लावलेली आहे, एकदम एंट्रन्सच्या बाजूलाच आहे. तर तुम्ही स्टेजवरचं जे काही प्रक्षेपण असेल तर तुम्ही ते बाहेरून सुद्धा बघू शकता.
एवढी गर्दी आहे ना, लई गर्दी.
मंडळी, फायनली तुम्ही बघू शकता एकदम फटाके वगैरे वाजवून जोराजोरात. अ, आता म्हणजेच माननीय मुख्यमंत्री eknathshinde यांचं जस्ट आगमन झालंय, त्याच्या निम-, त्याच्यानिमित्त हे सगळे फटाके फोडले जात आहेत. तर बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे. सगळे मोबाईलचा कॅमेरा ओपन करून सगळे व्हिडिओ शूट करतायत, त्यात आपण पण शूट करतोय. तुम्ही क्राऊड बघा फक्त किती आहे क्राऊड. आणि एंट्री पूर्णपणे बंद करून ठेवलेली. आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबलो होतो, आम्हाला एंट्री भेटत नव्हती. तुम्ही बघू शकता आपली मित्रमंडळी एकदम फुल जोशमध्ये कधी जायला भेटेल या आशेच्या आशेवर आहेत अवलंबून.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो थांबतो हाकेस दिन रात.
काउंटर आहे, इथून तिकीट काढली आणि इथून आता एंट्रन्स आहे.
तिकीट जमा करतात एंट्रीच्या वेळी. तर आम्ही आता एंटर केलंय. आपले पार्टनर आहेत सोबत.
मंडळी, आम्ही फ्रंटनी नाही बॅक साईडनी एंट्री केली. फ्रंट साईडला भरपूर तिकीट काढायला लाईन होती, त्याच्यामुळे बॅक साईडनी तिकीट काढून एंट्री केली. तुम्ही बघू शकता एंटर केल्याच्या नंतर बाजूला सगळे स्टॉल आहेत, चारी बाजूने सगळे स्टॉल आहेत, म्हणजे स्वीट्स वगैरे खेळण्यांची वगैरे दुकानं आहेत. तर तुम्हाला जे काय पाहिजे ते तुम्ही तिथे शोधून खरेदी करू शकता. मंडळी, तुम्ही बघू शकता आम्ही एंट्री केल्या केल्या किती मोठा क्राऊड आहे. तर आम्ही आम्ही पण आश्चर्यचकित झालो. आम्ही पण त्या क्राऊडमध्ये घुसलो आणि सगळे त्या स्टेजकडे बघत होते. जस्ट मुख्यमंत्री माननीय eknathshinde यांचं जस्ट आगमन झालं होतं, तर त्यासाठी त्यांचं स्वागतासाठी आपले कॅसेट गायक anandshinde यांनी स्वतः तिथे गाणं म्हटलं. एकदम भन्नाट असं सॉन्ग होतं ते, तुम्ही ऐकू शकता बॅक साऊंड बॅकग्राऊंडला. तर आम्ही पण थोडा मनोरंजन केलं. तुम्ही बघू शकता सगळा पूर्णपणे पब्लिक व्हिडिओ शूटिंग करतोय. तो असं म्हणजे एवढा कालोखामध्ये माहोल तसा होता.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडिक घोषित केला. बहात्तर हाते नरमाणी दोन शोभले.
वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
मंडळी, आपण फायनली मनोरंजन पार्कमध्ये एंट्री करतोय. तुम्ही बघू शकता, सेपरेट दिला एक साईडला.
चौदावे हे वर्ष चौदावे मनोरंजन पार्कमध्ये आपण एंट्री करतोय.
म्हणजे तुम्ही बघू शकता, लहान मुलांसाठी जम्पिंग स्टॉलसुद्धा अवेलेबल आहे. आपला लेट रिलेटिव्ह कोणी असेल तर इथे त्याला जम्पिंग स्टॉलमध्ये एंट्री करू शकता. तुम्ही प्रत्येक स्टॉलमध्ये एंटर फी आहे, पेड आहे.
देखो, ये जा रहा है अभी कुर्ला, दादर आणि सी एस टी जाएगी. एक नंबर भाई, कडक ना. चला पुढे जाऊया. हा पाळणा आहे, थोडा क्रॉस आहे आणि आपल्याला बसायचं आहे स्ट्रेट पाळणा. तुम्ही बघू शकता, स्ट्रेट पाळणा आहे, यामध्ये आपल्याला बसायचं आहे. तर आपण एक एक कव्हर करूया. तुम्ही बघू शकता, एकदम एन्जॉयमेंटसाठी पोरं आले. एक नंबर. आपल्याला आकाश पाळण्यामध्ये बसायचं आहे, आपण ह्याच्यामध्ये नाही बसणार. तुम्ही बघू शकता, एकदम ह्याच्यासाठी पण गर्दी लागली लोकांची, एकदम फुल एकदम. आज शेवटचा दिवस आहे, त्यामध्ये एकदम भरपूर क्राऊड आहे. तुम्ही बघू शकता, तेवढं खायचे प्यायचे दुकान आहे, त्या साईडला पण लहान पोरांसाठी आहे, म्हणजे सगळं चाइल्डहुडसाठीच आहे. आपले सबस्क्रायबर भेटले, तुम्ही बघू शकता. हाय करा मित्रांनो, ए तुफान.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
आपले सबस्क्रायबर भेटले.
दादाच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा.
आणि असाच व्हिडिओचा आनंद घेत राहा, आपल्या ह्याच्यात कंटेंट भेटतील. ते लहान पोरांसाठी स्कूटरचं एक हे आहे बघू शकता मध्ये. चला पुढे जाऊया. पुन्हा इथे विमान आहे, बघू शकता. आज विमानाची काय खरं नाहीये. चला पुढे इकडे बघू शकता तुम्ही, इथे पुन्हा राईड आहे, फोर व्हीलरची राईड. बघू शकता पुन्हा गाडी. बघू शकता तुम्हाला गाणं आठवतंय, गुपचूप गाडी अगिना गाडी, मामाच्या गावाला जाऊया, गंमत जम्मत पाहूया. त्यातलीच एक परिस्थिती आहे. चला आली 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 कॉमेडीची बुलेट ट्रेन. यो गेम आहे, तुम्ही बघू शकता. बॉल दिलाय आणि तिकडे ग्लास लावले. गेम असा आहे, बॉल फेकून मारायचा आहे, ती सगळी ग्लास पडली पाहिजेत. बघूया, ही लो पोरं आपले मित्र खेळतायत, बघूया. तुम्ही सगळे ग्लास पाडलीत ती, जर तुम्ही ह्याच्यातला बघू शकता, कुठलाही गिफ्ट चॉईस करू शकता. तर आपण बघूया खेळतोय काय. बघू शकता दोन राहिले, चान्स लॉस पुन्हा लावतो तो.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
नाही नाही, राहिले. Game over. शेवटचा चान्स आहे. बॉल वरती निघाला. त्यांचा गुंडे लहान पोरांसाठी, म्हणजे प्रत्येक स्टॉलला तिकीट आहे, तिकीट काढूनच एंट्री करावी लागते आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, लहान पोरं मजा करतायत. आणि फायनली आपण आकाश पाळण्याच्या जवळ आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता लाईन कुठपर्यंत आहे. इथून पूर्ण लाईन झाले, लाईन पूर्ण लाईन आहे. लाईनचं एंडिंग बघू शकता तुम्ही, तिथपर्यंत लाईनच लाईन आहे. बघू शकता किती माणसं बसणार एका वेळी पाळण्यात आणि कधी आपला नंबर येणार त्याच्यावरती डिपेंड आहे. आपण वेट करू, पण आकाश पाळण्यात आपण बसून जाऊ. स्टार्ट झालाय, तुम्ही बघू शकता.
बघू शकता तुम्ही, हे आकाश पाळणा आहे, फक्त उभा असतो आणि हा आडवा आहे. स्पीड जोरात आहे.
मंडळी, आम्ही फायनली एक्झिट केलं.
दिघे साहेबांचा, बाळासाहेबांचा आदेश त्यांच्यासाठी अंतिम असायचा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आदेश आपल्या सगळ्यांसाठी रुपयेच असलेलं सरकार काम करत आहे.
भरपूर खूप क्राऊड होता, त्याच्यामुळे म्हणजे गर्दीतून चालायला खूप कंटाळा आलेला. तर आम्ही फायनली एक्झिट केलं. आता मी चाललो बाहेर. तर बाहेर जाता जाताना जे कॉर्नरला काय स्टॉल आहेत ते तुम्हाला मी दाखवतो.
आणि म्हणून मला मी मगाशी देखील एका कार्यक्रमात म्हटलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मला एकदा सांगितलं
तुम्हाला इकडे खरेदी करायची असेल, काही शॉपिंग करायची असेल, वे म्हणजे वेगवेगळ्या टाईपमध्ये दुकान आहे, तुम्ही खरेदी करू शकता,
की आता तुला समाजासाठी जगायचं आहे.
बघू शकता तुम्ही. इकडे दुकान आहे, तिथून तुम्ही काही शॉपिंग करू शकता.
माझ्या पक्के समाजासाठी सर्व काही माझं, मी जो काही वेळ आहे तो समाजासाठी देतोय.
समोर स्टेज आहे, राजस्थानी जयदीप वा, टॅटूचं पण दुकान आहे.
तुम्ही सगळे, अख्खा maharashtra माझा परिवार आहे, माझं कुटुंब आहे. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की माझा प्रत्येक दिवस, माझा प्रत्येक क्षण,
इकडे पण किचन्स वगैरे लहान पोरांसाठी वगैरे आहे, तिथून पण तुम्ही काही करू शकता. दुकान आहे खाण्यामध्ये.
खारेगाव ते मुंब्रा आणि मुंब्रा ते दिवा आणि दिवा ते डोंबिवली.
सगळा रोड खाली झाला, तुम्ही बघू शकता. समोर त्यांचं स्नॅकचं दुकान आहे. इकडे शॉपिंग किंवा किचन्स वगैरे म्हणजे लेडीजसाठी आहे.
मी म्हणालो असं होईल का? तर मला प्रयत्न तर करा.
सहा रुप दहा रुपयामध्ये सेल आहे, ओनली दहा रुपये मध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता.
तर मी आता एम एम आर डीचे आयुक्त संजीव मुखर्जी यांना सांगतो, तुमची माणसं लावा आणि याचं सर्वेक्षण चालू करा.
फुटवेअरचं दुकान आहे, चप्पल sale only two hundred rupees. इकडे mahotsav सारं स्वागत आहे. इकडे बुक स्टॉल आहे, तुम्ही खरेदी करू शकता.
कारण मी आपल्याला सांगतो, या दिव्याचा इकडे वाचतात, इकडे वाचतात,
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
या तुम्ही लोकांचं प्रेम मला पाहायला मिळालं. सगळा दिवा रस्त्यावर आला होता.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा
आपण फायनली एक्झिट केलाय. जे आपण आकाश पाळण्यामध्ये बसणार होतो, म्हणजे भरपूर पाळणे होते, बसणार होतो आपण, पण एकदम तुफान अशी गर्दी होती, म्हणजे पुरी लाईनच लागलेली. म्हणजे जवळजवळ एक दोन तास आपल्याला लाईनमध्ये उभं राहायला लागलं असतं, एवढी गर्दी होती. त्याच्यामुळे पण आकाश पाळण्यामध्ये बसलो नाही. तर मग आपण आता एक्झिट केलंय, तर इथून आपण आता घरी जाऊया. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी एकदा पुन्हा सेल. तर इथे बाहेर एक एल ई डी स्क्रीन लावले, त्याच्यावरती पण तुम्ही बघू शकता.
म्हणजे स्टेजवरचं लाईव्ह खाली फक्त दाखवतात इथे, बघू शकता तुम्ही. आता या माननीय श्री eknathshinde यांचं स्पीच चालू आहे. हे तुम्ही बाहेरून पण बघू शकता. आतमध्ये एवढा क्राऊड आहे, तुम्ही गेलात तर कमीत कमी फिरण्यासाठी पूर्ण एक दोन तास पाहिजे. बघू शकता. चला मग आता इथून निघूया, मग घरी जाऊया. तरी आत्ता वाजलेत अ, साडेबारा रात्रीचे. तर आपण आता आपल्या घराजवळ पोचलेलो आहोत. तर अ, मला जेवढा दाखवण्याचा चान्स मिळाला तेवढा मी दाखवण्याचा नक्की तुम्हाला प्रयत्न केला आहे. भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे मी जास्त काही तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवू शकलो नाही. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन कंटेंट बघायला भेटतील. चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.